डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन व कालकथित मोतीराम दुथडे मेमोरियल फाउंडेशनच्या संयुक्त वतीने दुसऱ्या बौद्ध धम्म संस्कार शिबिराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं असून सदर शिबिर भविष्यात नियमित घेणार असल्याची माहिती आहे.
बौद्ध धम्माचा प्रसार व आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या शेवटी दर शनिवार आणि रविवारला निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिर घेतलं जात आहे. या शिबिराचं उद्घाटन शनिवारी सायंकाळी पाच वाजता मातोश्री पार्वती मोतीराम दुथडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी पूज्य भदंत चांद्रबोधी थेरो यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक धम्म शिबिराचे मुख्य आयोजक डॉक्टर प्रमोद दुथडे यांनी केलंय, तर साहित्यिक प्राध्यापक देवानंद पवार यांनी मार्गदर्शन केलं. समाजामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुभाव रुजवून एक चांगला नागरिक निर्माण होण्यासाठी डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन व कालकथित मोतीराम दुथडे मेमोरियल फाउंडेशनच्या वतीने सर्व मुलामुलींसाठी निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिराचं आयोजन केलं जात आहे. या शिबिरात दिलीप पंडित यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभा संजय वाघमारे यांनी कार्यक्रमाला तीस शिबिरार्थीसह डॉक्टर अविनाश सोनवणे, अमित घनगाव, विशाल खंडागळे, जितेंद्र आदमाने, गौतम घागरे, गौरव पंडित, नीता चव्हाण, प्रभाकर भवरे, शांता गायकवाड, कमल अवचार यांची उपस्थिती होती. या शिबिरात बौद्ध धम्माची विनय परंपरा, शील पालनाचे महत्त्व, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मक्रांती इत्यादी विषयावर धम्मोपदेश व ध्यानाचा अभ्यास करून घेतला जातोय. जागृत पालकांनी आपल्या मुलामुलींना धम्मसंस्कार शिबिरात सहभागी करावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
माहित आहे की बाबासाहेबांनी शिक्षणाला किती महत्त्व दिलंय. या बाबासाहेबांनी जर शिक्षण घेतलं नसतं तर आजची ही क्रांती घडली नसती. तुम्ही मी जे आज उभे आहोत हे फक्त डॉक्टर बाबासाहेबांचे उपकार आहे की त्यांनी शिक्षण घेऊन आपल्याला आपल्या चांगल्या समाजाच्या प्रवाहामध्ये आपल्याला उतरवलं आणि आपल्याला या समाजाबद्दल तुम्हाला माहीत नसेल पण तुमच्या आईवडिलांनी जे कळ सोसलेले आहे त्यांच्या ज्या काळामध्ये त्यांना जे त्रास झाला तो त्रास सहन करून आपल्याला आज त्यांनी आपल्याला चांगल्या शिक्षणासाठी चांगल्या चांगल्या शाळेमध्ये चांगली फीस देऊन पाठवले. तुम्ही त्यांचे जे उपकार आहेत, प्रथम मला असं वाटतंय की चांगला अभ्यास करून त्यांचे उपकार फेडावे. मित्रांनो, आणखीन मला काही भरपूर बोलायचं आहे पण आपल्या शिबिराला थोडा विलंब झाल्यामुळे मी माझे दोन शब्द इथं संपवतो. मी तुम्हाला आणखीन या शिबिराला शुभेच्छा देतो आणि मला नक्की खात्री आहे की तुम्ही या शिबिरामधून एक चांगली शिदोरी आपल्या घरी घेऊन जाणार आहे. या शिबिरामध्ये आपले मुख्य प्रशिक्षक भंते डॉक्टर चंद्रबोधी सर आहे. हे जवळपास चाळीस वर्षापासून भंते आहेत, पी एच डी आहे, चांगले अनुभव आहेत आणि तुमच्याकडून ते चांगलं आपलं बुद्ध वंदना असो, विपश्यना असो, आनापाना असो, विपश्यनामुळे जे एकाग्रता येते ते तुम्हाला नक्की चांगले शिकवतील आणि तुम्हाला आवडेल सुद्धा. आणि फक्त या शिक्षणा या शिबिरासाठी तुम्ही हे ठेवू नका, तुमच्या जीवनामध्ये दररोज तुम्ही या गोष्टी करायच्या ज्या जेणेकरून नियमित तुम्ही हे गोष्टी केल्या तर खरंच जीवन तुम्हाला आनंदी होईल. तर बाबासाहेब म्हणत होते की विचाराने जर आपण पेटून उठलो तर त्या विचाराच्या पुढे आपण जाऊ शकतो.